नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसात पंधरा, सोळा, सतरा मेला जोरदार वादळी वारेसह विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर वाढत आहे. होणाऱ्या पावसाचा सविस्तर आढावा जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तसे इगतपुरीच्या भागामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पुणे जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सातारा जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. सांगली जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये. तसे मुंबईच्या भागामध्ये बी येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पालघर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसामध्ये. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसामध्ये. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसामध्ये. तसे अमरावतीच्या भागामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अमरावतीमध्ये. तसे अकोला जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल येत्या तीन दिवसामध्ये.
वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. वाशिम जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसामध्ये. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. धुळे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. जालना जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसे बीड जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसे धाराशिव जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. लातूर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये येत्या दिवस येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस वा वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात.